जय शिवराय मित्रांनो. 2024ला शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. म्हणजे जुलै असेल, ऑगस्ट असेल आणि सप्टेंबर असेल, या 3 महिन्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यानंतर जिल्हा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आल्या. अधिसूचनेचे पैसे हे वाटप करणं अपेक्षित होतं, परंतु त्यानंतर आचारसंहिता लागल्या आणि आचारसंहिता लागल्यानंतर हे पैसे वाटप झाले नाही. आता यासाठी एक मंजुरी देण्यात आलेले, एक GR काढण्यात आलेले आहे आणि या GRच्या माध्यमातून जवळपास 17 जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. आता मित्रांनो, 17 जिल्हे कोणते आहेत, त्यामधील शेतकरी किती पात्र करण्यात आलेले आहेत आणि कोणकोणत्या जिल्ह्यासाठी निधी किती आलेला आहे याचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, एक वेळेस चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच एक वेळेस चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशनच्या माध्यमातून नवीन अपडेट हे मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. मित्रांनो, एकंदरीत झालेल्या शेती पिकाचे नुकसानाचे आढावे घेण्यात आले होते. कृषी मंत्री धनंजय मुंडे हे आता सध्या तरी राहिलेले नाहीत, परंतु ते सुरुवातीला कृषी मंत्री होते आणि त्या कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले होते आणि त्यानंतर कृषी विभाग असेल, तलाठी असेल यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे करण्यात आले होते आणि या पंचनाम्याच्या माध्यमातून नुकसान भरपाई रक्कम या 17 जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. यापैकी परभणी जिल्ह्यात जवळपास शेतकरी जे आहेत, परभणी जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं मोठं नुकसान झालं होतं आणि जुलै महिन्यात शेती पिकाचं नुकसान झाल्यापोटी 10,991 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि यासाठी 1,800 कोटीचा निधी मंजूर केलेला आहे आणि याचं वाटप सुद्धा आता लवकरच केले जाईल. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यात सुद्धा जुलै महिन्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. 7,707 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि यासाठी 456 कोटीचा निधी मंजूर केलेला आहे आणि या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम ही आता वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यात जुलै महिन्यात शेती पिकाचं नुकसान झालं आणि या जुलै महिन्याच्या शेती पिकाच्या नुकसानापोटी जवळपास 522 शेतकऱ्यांची नोंदणी केली होती. परत काही कालांतरानं परत शेती पिकाचं नुकसान झालं आणि त्याच्यासाठी सुद्धा निधी ही मंजूर केली जाईल अशा पद्धतीने सुद्धा सांगण्यात आलेले आहे. तर 70 लाख एवढी शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम ही मंजूर केली जाणार आहे, वाटप केली जाणार आहे, त्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, बीड जिल्ह्यात फक्त 10 शेतकऱ्यांचं नुकसान झालं अशा पद्धतीने एक आढावा देण्यात आला होता आणि 2 लाख एवढी नुकसान भरपाई या जिल्ह्यात सुद्धा वाटप केली जाणार आहे. परत काही पंचनामे केले जातील, त्याच्यानंतर त्याचे आढावा घेतला जाईल आणि परत नुकसान भरपाई रक्कम ही मंजूर केली जाईल अशा पद्धतीने सुद्धा सांगण्यात आलेले आहे. ते आकडे सुद्धा समोर येतील अशा पद्धतीने सुद्धा सांगण्यात आलेले आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं. 16,28,000 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. तर 12 कोटी 422 लाख रुपये एवढा निधी त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा वाटप केलं जाणार आहे, मंजुरी सुद्धा आलेली आहे. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यात जवळपास 35 शेतकऱ्यांचा आढावा घेण्यात आला होता, नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आली होती. या 35 शेतकऱ्यांना 95 लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, धुळे जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. 107 शेतकऱ्यांचं नुकसानाची आढावा आकडा घेण्यात आलेला आहे आणि यासाठी 5 लाख एवढी निधी मंजूर करण्यात आलेली, 5,32,000ची निधी जी आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे आणि त्याचं सुद्धा वाटप केलं जाईल. त्याचबरोबर मित्रांनो, धुळे जिल्ह्यात 1134 शेतकऱ्यांचं नुकसान झालेले आहे. त्या 1134 शेतकऱ्यांसाठी 45,95,000ची निधी मंजूर केलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जळगाव जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. 161 शेतकऱ्यांची सध्याची आकडेवारी आलेली आहे आणि या शेतकऱ्यांसाठी 13,25,000ची मदत सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यात 872 कोटीचा निधी, सॉरी 808 कोटी 72 लाखाची निधी मंजूर करण्यात आलेली आहे आणि जवळपास 434 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. या अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जुलै महिन्यातील नुकसान भरपाई वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, रायगड जिल्ह्यात शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं ऑगस्ट महिन्यात आणि ऑगस्ट महिन्यात शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यापोटी जवळपास 137 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. तर या शेतकऱ्यांसाठी 4,75,000ची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि रत्नागिरी जिल्ह्यातील जे 144 शेतकरी आहेत या शेतकऱ्यांसाठी 3 लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ऑगस्ट महिन्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झाल्यापोटी 150 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. तर 5,53,000ची मदत या जिल्ह्यासाठी सुद्धा मंजूर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, बीड जिल्ह्यात परत ऑगस्ट महिन्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि जवळपास 79,000 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. 79,492 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. तर या शेतकऱ्यांसाठी जवळपास 54 लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, लातूर जिल्ह्यात 236 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं ऑगस्ट महिन्यात आणि 21 लाखाची मदत या जिल्ह्यात सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, परभणी जिल्ह्यात परत सप्टेंबर महिन्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि 52,00,976 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या शेतकऱ्यांसाठी 48 कोटी 59 लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, लातूर जिल्ह्यात परत एकदा सप्टेंबर महिन्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं. 35,87,000 एवढ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या शेतकऱ्यांसाठी 84,00,414 84,00,114 14 लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे.
मित्रांनो, लातूर जिल्ह्यात परत एकदा सप्टेंबर महिन्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं. 35,87,000 एवढ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. तर 86 लाखाची मदत या जिल्ह्यात सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो 17 जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे आणि त्यासाठी एक महत्त्वपूर्ण GR काढण्यात आला होता 4 ऑगस्ट रोजी आणि या 4 ऑगस्टच्या GR नुसार शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो 30 सप्टेंबर रोजी एक महत्त्वपूर्ण परत एक GR काढण्यात आला होता आणि या दोन्ही GRच्या माध्यमातून नुकसान भरपाईची रक्कम ही आता 17 जिल्ह्यात वाटप केली जाणार आहे. मित्रांनो, त्यामध्ये शेतकरी आपण किती आहेत ते पात्र, किती शेतकरी पात्र आहेत ते सुद्धा आपण पाहिलेले आहे. त्याचबरोबर त्या शेतकऱ्यांना लागणारा निधी जे आहे तो किती मंजूर करण्यात आलेला आहे हे सुद्धा आपण पाहिलेले आहे. तर मित्रांनो, याचं वाटप हे लवकरच केलं जाणार आहे. आज मंत्रिमंडळ काही स्थापन होणार आहे आणि त्याच्यामध्ये जो निधी आहे तो त्याला मंजुरी देण्यात आलेली आहे. परंतु DPT अंतर्गत जे तहसीलदार असतात, जिल्हाधिकारी असतात, त्यांचे एक विशिष्ट खातं खोलले जाते आणि विशिष्ट खातं खोलल्यानंतर त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर DPT अंतर्गत हे पैसे जमा केले जात असतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे 13,600 रुपये हेक्टरी अनुदान आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केले जाणार आहे. अशा प्रकारे या 17 जिल्ह्यात हे नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. मित्रांनो, आपण जर या जिल्ह्यातील असाल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. नवीन अपडेट पाहण्याकरता नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.